नमस्कार मित्रांनो, आपला सर्वांचा लाडका सप्त hindakesari bakasur उद्या शिंदवणे मैदानात 100% येणार आहे. मित्रांनो, पुसेगाव हिंदकेसरी मैदानात बकासुरचे जे पैरे टाकले होते ते सर्वांचे चुकीचे निघाले. मी सांगितलं होतं की बकासूर आणि सर्जा पळणार आहे, पण मित्रांनो पळणार होते, मथुर आजारी होता, त्यात बकासूरचा पैरा आदल्या रात्री झाला. म्हणजे तुम्ही समजून जा बकासूर सर्जा पैरा अचानक का कॅन्सल झाला हे मला माहिती आहे, पण सध्या सांगू शकत नाही, क्षमा असावी. असो, आजचा विषय बकासूरचा पैरा कोणता? मित्रांनो, उद्या आमदार हिंदकेसरीचं मैदान, ठिकाण शिंदवणे, तालुका हवेली, जिल्हा पुणे येथे होणार आहे. येथे बक्षीसही मोठी आहेत. प्रथम क्रमांकाला बुलेट बाईक, द्वितीय क्रमांकाला युनिकॉर्न बाईक, तृतीय क्रमांकाला शाईन बाईक, चतुर्थ क्रमांकाला स्प्लेंडर बाईक, पंचम, षष्टम, सप्तमला अनुक्रमे 51,000, 41,000, 31,000 अशी मोठी बक्षिसं आहेत. मित्रांनो, येथे प्रवेश फी फक्त 1500 रुपये आहे. हे मैदान मित्रांनो ओपनचं होणार आहे. आता महत्त्वाच्या विषयाकडे वळतो. सप्त हिंदकेसरी बकासूरचा पैरा कोणता? शेवाळयाबांचा बावऱ्या की फाजील की सासवडचा सोन्या की सासवडचा बलमा? नक्की पैरा कोणता? मित्रांनो, बकासूरच्या पैराबाबत त्या नंदीबद्दल पुसेगाव मैदानासाठी अफवा पसरल्या होत्या. असा नंदी म्हणजे दैवत गोवेकर यांचा फाजीलरावसोबत. मित्रांनो, उद्या बकासूर आणि फाजील ही जोडी 100% दिसणार आहे. बघूया उद्या शिवाजी पाटील पडलेगाव व दैवत गोवेकर यांचा फाजीलराव आणि मोहिलशेठ धुमाल यांचा बकासूर उद्या आमदार हिंदकेसरी मैदानात स्पीड किती आहे हे उद्याच समजेल. जर ही माझी अपडेट आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.